नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला फोडणीचं ताक बनवून दाखवणार आहे. अगदी आपल्या तोंडाला चव नसेल तर ह्या फोडणीच्या ताकाने की नाही अगदी चव येते. तर पाहू शकता झटपट असं हे आपण फोडणीचं ताक बनवणार आहोत. हे दही घेतलेलं आहे अर्धा लिटर. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण हे फिरवून घेणार आहोत. तर पाहू शकता अगदी फ्रेश दही घ्यायचं, आंबट घ्यायचं नाही. तर आता हे दही घेतलं, यामध्ये की नाही आता आपण 1 चमचा जिरे टाकणार आहोत. तर पाहू शकता आपण या दह्यामध्ये की नाही जिरे टाकलेले आहेत. आता याचं की नाही आपण ताक बनवून घेणार आहोत. तर हे पण पाहू शकता लगेच आपण ताकही बनवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण पाणी टाकलेलं नाही आहे. तर आता हे एका भांड्यामध्ये की नाही हे पहा ओतून घ्यायचं आहे. किती घट्टसर असं आपलं हे ताक तयार झालेलं आहे. तर आता या ताकामध्ये किती पाणी बसेल त्यानुसार आपण या ताकामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे. तर पाहू शकता मी जे मिक्सरचं भांडं होतं तेही 1 ग्लास पाणी घेतले, ते धुवून आता या ताकामध्ये आपण हे पाणी मिक्स करणार आहोत. हे पहा मिक्स केलेलं आहे. आता हे व्यवस्थित एखाद्या पळीने कशाने मिक्स करून घ्यायचं. हे पाहू शकता आता या पळीने की नाही आपण हे ताक व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं. हे पाहू शकता किती घट्ट वगैरे आहे, अजिबात पातळ नाही आहे. आपण हे घरी लावलेलं दही होतं. किती छान आणि मस्त आपलं हे ताक तयार झालेलं आहे. आता यामध्ये काय करायचं, चवीनुसार आहे की नाही मीठ टाकायचं. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. आपलं पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर असं काहीतरी म्हणजे पिण्यासाठी किंवा आपण ज्वारीच्या भाकरीसोबत म्हणा, बाजरीच्या भाकरीसोबत हे खाण्यासाठी खूप छान लागतं आणि चवीलाही एकदम भन्नाट लागतं. तर पहा मीठ टाकल्या व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता आपण लगेच याची फोडणी तयार करून घेणार आहोत. तर पळी ठेवलेली आहे छोटी, त्यामध्ये तेल कमीच टाकायचं, तेल खूप टाकायची गरज नाही आहे. हे पहा तेलही गरम झाले, मोहरी टाकलेली आहे. आता मोहरी चांगली तडतडली की यामध्ये लगेच जिरे टाकायचे, थोडंसं 2 चिमूटभर हिंग टाकायचं. हे पहा हिंगही टाकलेलं आहे. आणि इथे की नाही मी काय केलेलं आहे, 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्याही टाकलेल्या आहेत आणि हळद टाकलेली आहे.
आता हळद टाकल्याच्यानंतर लगेच इथं कोथिंबीर टाकलेली आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ही फोडणी की नाही झाली आपली, लगेच आपण ही फोडणी ताकामध्ये टाकून घेणार आहोत. तर पाहू शकता ही फोडणी की नाही आपण ताकामध्ये टाकून घेतलेली आहे. टाकल्याच्या नंतर आपली जी पळी आहे आपण ज्यामध्ये फोडणी तयार केलेली आहे त्यामध्येही मी थोडंसं ताक मिक्स केलेलं आहे टाकून. पळी ही आपण सगळी धुवून घेतलेली आहे आणि ताकामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी एकजीव आपण ही फोडणी ताकामध्ये करून घ्यायची, हलवून घ्यायची. तर इथं पाहू शकता आपण ताकाला फोडणी दिलेली आहे. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे फोडणीचं ताक. तर किती मस्त असं आपलं हे फोडणीचं ताक तयार झालेलं आहे. हे ताक तुम्ही अगदी मस्त असं बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. तर आज मी बनवून दाखवलेलं हे फोडणीच्या ताकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.